केंद्र सरकार बदलण्याच्या जिद्दीने येणारे मावळे आणि साहजिकच आहे त्याच्या बरोबर ताई सुद्धा यांची संख्या वाढते आहे या सर्वांचं मी शिवसेनेमध्ये मगाशी स्वागत केलेलं आहे विशेष म्हणजे ही जी सगळी टीम आलेली आहे ती पनवेल मधली आहे आणि संजोग वाघेरे यांचा मतदारसंघ जो मावळ आहे मावळ आणि पाटील यासह आणखी काही लोक आले त्या सर्वांचं मी परत एकदा स्वागत करतोय आणि यांचा प्रवेश होत असताना काही गोष्टी मला आवर्जून सांगायच्या आहेत कारण निवडणुका म्हटल्यानंतर निवडणुकीच्या तोंडावरती जाहीरनामे जाहीर केले जातात अनेक अशक्य वाटणाऱ्या गोष्टी आम्ही करू म्हणून सांगितल्या जातात त्या सांगत असताना मूळचे जे प्रश्न आहेत ते सोडवणं दूर राहत आणि भलत्याच काहीतरी गोष्टींना एक समोर करून जनतेची दिशाभूल केली जाते आज ही सर्व मंडळी शिवसेनेत आल्यानंतर त्यांच्या ज्या काही व्यथा आहेत त्या केवळ त्यांच्या एकट्याच्या व्यथा नाहीत तर लिहिना ती लढतायत कॉलनी फोरम आहे आणि शिवसेना पण आहे इथे जे काही प्रश्न आहेत या प्रश्नाबद्दल अनेकदा आंदोलन झालेली आहेत आज देखील आंदोलन सुरू आहे आणि तो महत्वाचा प्रश्न म्हणजे तिथला मालमत्ता कर हा मालमत्ता कर भरू नये असं कोणाचं म्हणणं नाहीये पण डबल डबल मालमत्ता कर लावला लावला जातोय सिडको कर वसुली केली जाते महापालिकेमध्ये महापालिकेच्या कक्षा रुंजवल्यानंतर मला जे कळलं ते फारच धक्का आहे की की महापालिकेकडून तशा कोणत्याही सेवा न देता कर आकारला जातो म्हणजे दुहेरी कर आकारणी जी तिथे चाललेली आहे ही जुलुमशाही आणि त्याच्या विरुद्ध जवळपास दोन लाख ऐंशी हजार जनतेने गेले कित्येक महिने त्याचा निषेध करत आम्ही कर

त्या विषय पहिले केगरिक महिने सातत्याने आवाज होतो त्याचा निषेध करा आणि मी अनापदा केली जाते निवडणुकी एकमहान मंडळातून तारस्थ तर एक एक गोष्ट काढली करते तसेच उंची सेवा नुसारचं जे प्रोजेक्ट आहे तसाला दोन विले बने आहे जे ब्रीडिंग करत होती जी त्याने चाललेली आहे तसेच दुहेरी करायलाच पाहिजे तर मोठ्या घराच्या दोन असते आजो ने

एका पाथवर तो काय काय गोष्टी आहेत की विशेष को माय सेवर दाखलेला आहे ज्याचे कुठले आता इव्हेंट होत गेले बरे आहे आणि दोन्ही कारणामुळे जी जरा चाललेली आहे तो दोन्ही कारणच आहे तर त्याच्या गटाचा अध्यक्ष भागो हे नैतिक दृष्टाईने इथे विषमता आणि इंटिग्रिटी कमी झाली आहे तसेच आवश्यक असलेल्या कला देखील अनेक ठिकाणी या आघाडीमध्ये शिधा ठरले भविष्याकडे बघितल्यास नवी दिशा मिळाली आहे आणि याकडे आम्ही मुद्दामकडे बघत आहोत भाई एक अंडर प्रेसिडेंटचा पद आहे की जो राष्ट्रीय कंटेन्डर आवश्यक भूमिका आहे राष्ट्रीय अध्यक्षांचे प्रतिनिधित्व करेल या हे राजकीय कारणामुळे नाही तर जनतेने अपेक्षा आहे आणि राजकीय पक्षाच्या अध्यक्ष आणि या गोष्टीचे विषय आहे विद्याध्ययने इफेक्ट करे तुम्ही उत्कृष्ट नेतृत्व आम्हाला मिळालेली आहे पनवेल मध्ये थोडस जे काय आम्ही मागे राहत होतो ते आता मागे तर राहणार नाही पण प्रतिस्पर्धा पनवेल मध्ये चार पावलं आम्ही पुढे गेल्याशिवाय राहणार नाही ही मला खात्री असं दोन हजार चौदा ला पण केला होता एकोणीसला एकोणीसला केला ते आता फक्त जाहीरनामे प्रसिद्ध करत राहतील कारण या निवडणुकीनंतर भाजपा सत्यतः येणार नाहीये त्याच्यामुळे त्यांना काही वाटतील ते बोलण्याचा अधिकार आहे आणि तो वाटेल ते बोलण्याचा अधिकार कायम राहावा म्हणून आम्ही लोकशाही वाचवण्यासाठी निवडणूक लढवतो आहे अमित शहा मला सांगायचे की तुमच्या पुत्रप्रेमामुळे भारत अंतिम सामना हरलेला आहे त्याच्यामुळे तसं पुत्रप्रेम काही मी दाखवलेलं नाही पण आता अमित शहाचं नेमकं पक्षच नसणार कारण त्यांच्याकडे अध्यक्ष अध्यक्ष वेगळे अध्यक्षांना किती अधिकार आहेत हे अध्यक्षच सांगू शकतील पण अमित शहाना सांगायचंय की तुम्ही जेव्हा ह्या गोष्टी बोलता तेव्हा तुमचे जे चेले चपाटे आहेत त्यांना एक एकवाक्यता असू द्या त्यांच्या बोलण्यात कारण काही दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीस बोलले होते की मी पुन्हाही बोललो होतो ते दोन पक्ष फोडून पुन्हा त्याच्यामुळे तुमची लाज तुमचे चेले चपाटे काढतायत आणि तुमच्या पुत्र प्रेमामुळे भारत अंतिम सामना जो हरला त्याच्याबद्दल आपण बोलला तर अधिक बरोबर में उसका उत्तर है और जिस तरीके से खुलेआम ये गुंडागर्दी शुरू है सरकार को कोई अधिकार नहीं है सत्ता चलने का एक तो हम कहते हैं कि ज्यादा मराठी घटना बाह्य सरकार बनते तो घटना बाह्य सरकार आज सत्ता चला, चला रही है और इनमें कोई ताकत नहीं है कि गुंडागर्दी कोई भी कहीं भी जाकर गोली मार करता कुछ भी कर रहे हैं और इनमें हिम्मत नहीं है उनको रोकने की सिर्फ इतना कहना ठीक है कि कोई तरी तरीका हाथ धो देना नहीं अरे तो पहला कोण है आला कसा ऐसी गोलीबारी करके जा कैसे सकता है मतलब इनका कोई ध्यान राज्य राज्यपर नहीं है कोई भी कुछ भी कुछ कर सकता करताय तो भी इनको वोट चरम शरमनाक बाब नाही आता, आता काय झालेलं आहे अजून काही ठिकाणी उमेदवार काँग्रेसकडनं जाहीर व्हायचे बाकी आहेत ते गुण होती है। एक दोन दिवसात होतील त्याच्यानंतर जसं तुम्ही एकत्रित एक एक सभेचा मुद्दा काढला त्याचप्रमाणे आम्ही राज्यासाठी काही वेगळ्या विषयांसाठी वचननामा द्यायचा का कोणते मुद्दे घ्यायचे याच्यावरती सुद्धा विचार करतो आहोत आणि येत्या दोन तीन दिवसामध्ये यातल्या बऱ्याचशा गोष्टी स्पष्ट होतात एकवीस निवृत्त न्यायाधीशांनी पत्र लिहिलं राजकीय वापर स्पष्ट ते केलं तर जास्त चांगलं होईल देने की है। जो मैं अपील खुलेआम मीटिंग में करता हूँ वही अपील मैंने उनको कही की। और मैंने तो कई बार कहा है कि हमारा हिंदुत्व और बीजेपी का हिंदुत्व में फर्क है और वो फर्क क्या है वो उनको मैंने समझा दिया जो खुलेआम मीटिंग में कहता हूँ तो उनको हमारा हमारी जो नीति है हिंदुत्व है उनको मंजूर है हम हम देश के खिलाफ है तो विषय संपलेला आहे बघा प्रत्येक प्रत्येक पक्षाचं नेतृत्व एक खंबीर असावं लागतं आणि नेतृत्व खंबीर असल्यानंतर त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगायला पाहिजे की आपण जेव्हा आघाडी करतो जेव्हा आपण युती करतो तेव्हा काही वेळेला या गोष्टी घेण्या घेण्याच्या जागांच्या बाबतीत कराव्या लागतात जसं आम्ही कोल्हापूर जिंकलेली सीट त्यांना दिली रामटेक ही तर आम्ही गेल्या कित्येक वेळेला जिंकलेली सीट चारदा पाचदा जिंकलेली सीट ही त्यांना दिली अमरावती हो गेल्या वेळेला होतो आणि ती सुद्धा जिंकणारी सीट दिली आम्ही का दिली कारण आम्हाला सरकार बदलायचं आहे तर सरकार बदलायचं असेल तर कोल्हापूर तुम्ही लढतात ठीक आहे कोल्हापूर कोल्हापूरमध्ये सगळे कार्यकर्ते कामालाही लागले सांगलीमध्ये सुद्धा आमचे कार्यकर्ते कामाला लागले राष्ट्रवादीचे कामाला लागले काँग्रेसचे पण बरेचसे कामाला लागलेले एका दोघांची कोणाची काही महत्वाकांक्षा असेल तर पक्षाने पुरी पुढे करायला पक्षाचं मुक्त असतं याचा परिणाम ठीक आहे अवकाळी पावसामध्ये तिथले आमचे जे स्थानिक लोक येते तर त्यांनी जातातच त्याच्याप्रमाणे आजही केलेली आहे मुळामध्ये इतर वे पंप्रधान जो प्रचार अमित शाह तिक फोड़ने बोलने पेक्षा जब लोग बड़े ठीक है चलो बिल्कुल सबको पस्ताव होगा क्योंकि इनकी जो इनकी भ्रष्टाचार की नीति है वो हमें समझ में आई नहीं थी अब समझ में आ गई तो आज ही पस्ताव है कि इनके साथ हम कैसे रहे इतने साल गरजा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा